या गो दांड्यावर न बोलते नवरा कुणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक. सो अशा रीतीने नवरदेव आलेला आहे मांडपात, तुम्ही बघू शकता.
शुभमंगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं.
धोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा.
वा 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 वा.
हा, चक्रा चक्रवाला फोटो आहे.
उद्या तुळशीचं लग्न आहे, त्यासाठी आता आम्ही खळा साफ करून घेतोय. तर इकडे आमचं खळं बघू शकता तुम्ही, एवढं मोठं खळं आहे आमचं. आणि आजी आजोबा.
तू काय करतोस ते?
कलर काढतोय.
कलर काढतोय.
तो अण्णा बघा करतो.
अरे, पाणी अजून
सगळ्यांना बोलवलंय काम करायला.
हे व्हिडिओ मी टाकणार आहे पण.
कोयता
कोणाला देऊ?
लाईटी लावा. आपलं तो हे होता ना.
अंगण साफ करण्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल आणि आता क्लीन झाल्यावर तुम्ही बघताय किती चकाचक झालेलं आहे. सो क्रेडिट जातं हे सर्व आमच्या काकीला आणि आजीला आणि माझे भाऊसुद्धा. सो ही आमची तुळस आणि आता हिला रंगवण्याचे काम आम्ही थोड्याच वेळात चालू करणार आहोत.
इकडे आयुष आता तुळस पुसण्याचं काम करतोय, बघू शकता इकडे. आता आम्ही थोड्याच वेळात कलर काढणार आहोत तुळशीला. वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम मस्त प्रसन्न वातावरण झालेलं आहे. हे संपूर्ण आमचं घर आहे.
रेड मारू.
सो इकडे भाऊ डिस्कशन करतात की तुळशीला कोणता कलर द्यायचा.
हा चालेल.
चालेल ना? हा, इथे कोणता ग्रीन?
वरती ग्रीन देऊ आणि खाली दुसरा कुठला तरी देऊ याला.
सो यांचं डिस्कशन चालू आहे, ठरवतात की कोणता कलर द्यायचा आहे ते.
दुसरा कलर मारू, त्यावर रेड मारू परत आणि इथे परत ग्रीन मारू.
हे माझे नाना.
हो.
इकडे आता आकाश बघा तुळशीला कलर काढतोय. कलर काम सुरू झालेलं आहे. आकाशचं कलर काम बघताय, खूपच सुंदर.
जेव्हा ते बघते तर गावीच असतं, यावीच नाही गणपतीला यावी, मे महिन्यात यावी, ह्याला यावी, ते तुला काय आवड असते का?
ए, इथे का असं ना?
कुठे इथे? वेगळा कलर.
तिथे
वेगळा कलर आहे.
तिथं पहिली तुझ्या घराला ये, वाडीत सांगतो.
सो रात्री मी तुम्हाला दाखवलेलं तर काळोखामध्ये व्यवस्थित दिसत नव्हतं. तर असं कलर आपला फायनल झालेला आहे काढून. आणि संध्याकाळी मी तुम्हाला तुळशीचं लग्न लावतानाचा व्हिडिओ हा पूर्ण दाखवणार आहे. तर आता थोड्याच वेळात आपण तुळशीच्या लग्नाची सुरुवाती करणार आहोत. तर आता इकडे माझी काकी तुळशीची सजावट करते, बघू शकता इकडे तुम्ही. काकी तू काय करतेस थोडं सांग आपल्या व्हिडिओ बघणाऱ्यांना.
काय करते, तुळशीची माळ बनवते गोंड्याच्या फुलांची.
ठीक आहे.
तुळशीला सजवण्यासाठी आमच्या.
ठीक आहे, तुळशीला सजवण्यासाठी गोंड्याची माळ बनवते काकी. ही पानं तू आता काय करतेस थोडं आमच्या प्रेक्षकांना सांग जरा.
तुळशीची पाना माळ वाहू.
माळ व्हायसाठी. आणि सगळीकडे भाऊ वगैरे सर्व आनंद घेतात आहेत.
पण काय आईस्क्रीम काय आणलंय नाही मी बोल.
आमची आई कशी बोलली, तुळशीची पाना.
बाहेर.
सो अशा प्रकारे तुळशीची सजावट पूर्ण झालेली आहे आणि एक थोड्याच वेळात आता आपण तुळशीच्या लग्नाला सुरुवाती करणार आहोत. सो ही आमची सगळी मंडळी. आणि रांगोळी मगाशी सुद्धा मी तुम्हाला दाखवली. अशा प्रकारे रांगोळी इकडे काढण्यात येत आहे. आणि हे आमचं घर.
जिंकलो ना आम्ही. माझा नंबर आला.
आता थोड्याच वेळात तुळशीच्या लग्नाला सुरुवात होणार आहे आणि इकडे पूर्ण तयारी झालेली आहे. सगळे आमची रोगेवाडी मंडळी इकडे बघू शकता. हे माझे आजोबा.
हे पुरा कव्हर करा स्टोरी. एक सुद्धा फुटला नाही पाहिजे. अरे ह्या पेटवा इकडच्या.
आणि ही आमची तुळस, जिचं आज लग्न आहे. हा संपूर्ण आमचा रोगे परिवार बघू शकता, इकडे तयार झालेला आहे, नटलेला आहे सर्व तुळशीच्या लग्नासाठी. सगळे सगळे आहेत.
ते पंते विजायला आल्या.
हे पंत्या विजायला.
तेच म्हणतो ना, करा लवकर सुरुवात.
ए नवरे, ये लवकर.
अरे ऐक, कर लवकर पटकन.
स्वतः नवरदेवाला तयार करतोय, बघू शकता इकडे नवरदेव तयार होतोय. तो इकडे नवरदेव तयार होतोय, बघता तुम्ही.
ए आकाश, आला का स्पेस?
सून आली.
सून आम्ही 25 वर्ष आणणार. सून आणणार 25 वर्षी.
ए बाबू, खाली बघ.
तिकडून घेऊन ये.
तोपर्यंत मी राय.
गाणं लावे. आकाश, गाणं.
या गोदांड्यावर ना बोलते नवरा कोणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक. नवरदेव आलेला आहे मांडपा. मयंक, मयंक, हे घे काका.
उलटा पकडतात दिव्यावर.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणी थेऊरं लेण्याद्री सह्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजना संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गार्गस्थाश्रमः तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभ
मंगल सावधान.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात्
सदा मंगल शुभ मंगल सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा बारी शोभतो
ओ.
हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुऱ्या रुणझुणी प्रेमे.
बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यान् सदा मंगल.
लावू ना. लावू ना. ए लव, तू पण जा तिथे.
बोल तुम्ही बोलते आले मूळ म्हणोनिया प्रथमले कन्या
निगे सासरी लित भूषणी मनससे सांभाळतो केसरी.
माझी कुंकुम लावणी प्रणवे ओठी मध्ये लाटले बाला होय सजत येई गालावरी पातले.
आली लग्न घटी समीपणवरा घेऊन या वाघरा मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दुष्टादुष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुकल्पलान करणे कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल सावधान.
हा तांबडी.
हे फटाके लावा.
वा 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 वा.
खरा देणे लांब आता आज तू हे धरायचं पण
मग त्यांनी लांबच आम्ही धरलं असं कोणीतरी.
ए, आता फो फेका रे.
अशा प्रकारे तुळशीचं लग्न झालेलं आहे, बघू शकता इकडे. आणि हा सगळा आमचा रोगेवाडी परिवार आहे.
बाहेर लावा, बाहेर लावा. हा, बाहेर बाहेर लावा. बस, बस, थोडा थोडा, बस बस.
अशा प्रकारे तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि बघू शकता हा सगळा आमचा रोगेवाडी परिवार, सगळ्यांचा एन्जॉयमेंट चालू आहे. आता सगळे फोटोशूट करणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा.
तुझं म्हणलं.
Original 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 happy Diwali.
हा, चक्रा चक्रवाला फोटो आहे.
सो महिला मंडळ इकडे फोटोशूट करत आहे हातामध्ये दिवा घेऊन, बघू शकता इकडे.
फुल पाहिजे, फळी लावलेली.
सर्वांची एन्जॉयमेंट चालू आहे. लहान मोठे सगळे एकत्र आहेत, सगळे एन्जॉय करतात आहे तुळशीचं लग्न. तुळशीचं लग्न तर तुम्ही पाहिलातच आणि आता तुळशीच्या लग्नानंतर इकडे बटाट्या वड्यांचा बेत आहे. बघू शकता माझी आजी इकडे बटाटे वडे करते.
आणि हे आहे म्हणा काय ते गुलाबजाम.
गुलाबजाम वगैरे सर्व काय आहे. इकडे वडे तळून मिळतात, गरमागरम वडे. सो वडे जसे रेडी होतील तसे मी तुम्हाला दाखवेनच. चुलीवरचे वडे, गरमागरम चुलीवरचे वडे. इकडे पंगत आता आमची बसलेली आहे, बघू शकता इकडे.
आरती गया भाजी भाजी.
आमचा फूड काउंटर इकडे लागलेला आहे आणि ही सगळी पंगत. टुडे स्पेशल गरमागरम बटाटे वडे.
मला पण द्या. मला भाजी दे ना.
आणि आमचं घर बघताय तुम्ही, घराचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवरती. असं आमचं खूपच मोठं असं घर आहे, बघू शकता इकडे. घराचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच चॅनलवरती दाखवणार आहे. ही आमची तुळस आणि हे आमचं सर्व अंगण. तर फायनली मित्रांनो सगळे आता जेवायला बसलेले आहेत आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला सुद्धा. तर आता मी पण त्यांना जॉईन होईन. तर आजचा हा तुळशीच्या लग्नाचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओज तुमच्या पुढे येत राहणार आहेत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.